एक महिला काही दिवसापूर्वी तिच्या गावी गेली होती. मग काही दिवस गावी राहिल्यानंतर ती तिच्या घरी जेव्हा परतली तेव्हा तिला घरामधून दुर्गंधी येऊ लागली. जेव्हा तिनं घराच्या आतमध्ये जाऊन पाहिलं तेव्हा तिला घरामध्ये एका महिलेचा मृतदेह दिसला आणि तिच्या पायाखालची जमीन सरकली. तिनं आरडाओरड चालू केला, आजूबाजूच्या लोकांना सांगितलं आणि त्या ठिकाणी मोठी गर्दी जमा झाली. बघता बघता ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि त्या गर्दीपैकी काही जणांनी घटनास्थळाची माहिती पोलिसांना दिली. त्या गावामध्ये तीन पोलीस स्टेशनचे पथकं त्या गावामध्ये आले आणि त्यांनी या संपूर्ण प्रकरणाची चौकशी चालू केली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच लातूर जिल्ह्यामधील एका गावामध्ये घडलेली आणि ज्या गावामध्ये घटना घडली आहे त्या गावामध्ये तीन पोलीस स्टेशनचे पथकं हे चौकशीसाठी गेले होते, आरोपीला पकडण्यासाठी गेले होते आणि ते पोलीस स्टेशनचे नावं आहेत भादा, औसा आणि लातूर. या तीन पोलीस स्टेशनचे पथकं त्या गावामध्ये गेल्यामुळं मोठी गर्दी त्या ठिकाणी झालेली होती आणि ही बातमी प्रकाशित झाली आहे सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी. सकाळ वर्तमानपत्राने ही बातमी दिली आहे, त्याचा तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवतो. काही दिवसापूर्वी एक महिला तिच्या घरातून बेपत्ता झालेली होती. तिचं वय सत्तर वर्षीय होतं. महिला बेपत्ता झाल्यानंतर ती नेमकी कुठं गेली आहे, काय गेली आहे, तिचा शोध शोधाशोध केला होता, पण मात्र तिचा काहीही पत्ता लागला नव्हता. मग त्या गावापासून काही अंतरावर राहणारा एक घर होतं आणि त्या घरामधली सुद्धा एक महिला काही दि दिवसापूर्वी गावी गेली होती आणि ती तिच्या घरी वापस आली. मग वापस आल्यानंतर तिच्या घरामधून तिला वास येऊ लागला, दुर्गंधी येऊ लागली, म्हणून तिनं घराच्या आतमध्ये पाहिलं इकडं तिकडे की वास कुठून यायला, तेव्हा तिला घरामध्ये एक महिलेचा मृतदेह पडलेला दिसला आणि महिला वयोवृद्ध होती, सत्तर वर्ष तिचं वय असल्याचं सांगितलं जातं. जेव्हा तिनं महिलेचा मृतदेह पाहिला तेव्हा तिनं आरडाओरडा चालू केला आणि आजूबाजूच्या लोकांना सांगितलं. आजूबाजूच्या लोकांना सांगितल्यानंतर मोठी गर्दी त्या ठिकाणी झाली आणि गर्दीनं पोलिसांना माहिती कळवली. पोलीस घटनास्थळी आले, त्या महिलेचा मृतदेह ताब्यात घेतला, पंचनामा केला, पोस्टमॉर्टमसाठी पाठवला आणि आता चौकशी चालू केली. प्रत्यक्षदर्शी समजत होतं की तो जो आरोपी आहे त्या आरोपीनं त्या महिलेसोबत नको ते कृत्य केलंय आणि नको ते कृत्य त्यानं त्या महिलेसोबत तिला ठार केल्यानंतर केलंय. म्हणजे तिचा मृत्यू त्यानं चार दिवसापूर्वी केला होता आणि चार दिवस त्यानं तिच्यासोबत नको ते कृत्य केले, तिच्या मृतदेहासोबत संबंध ठेवले. आता त्या आरोपीची मानसिकता नेमकी कोणत्या लेवलला गेली असेल याचा देखील विचार कोणी करू शकणार नाही. अशा पद्धतीची घटना घडल्यामुळं ही बातमी वाऱ्यासारखी सगळीकडं पसरली आणि सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली. जेव्हा त्या आरोपीच्या आईला विचारण्यात आलं तेव्हा त्याच्या आईनं सांगितलं की तिचा जो मुलगा आहे त्याचं नाव आहे मनसूर आणि त्याचं लग्न काही वर्षांपूर्वी झालेलं होतं. पण मात्र त्याच्या विचित्र स्वभावामुळं त्याची बायको त्याला सोडून गेलेली होती, त्याच्यासोबत राहत नव्हती आणि त्याची आईसुद्धा त्याच्या या स्वभावाला मोठ्या प्रमाणात वैतागलेली होती. म्हणून दोघांमध्ये वारंवार भांडणंसुद्धा होत होते. पण मात्र जेव्हा काही कामानिमित्त त्याची आई ही गावी गेली आणि तिकडंच राहिली, त्याच संधीचा फायदा घेत मनसूरनं सत्तर वर्षीय महिलेला ठार केलं आणि चार दिवस तिच्या मृतदेहासोबत संबंध ठेवले, असंच या बातमीवरून सांगितलं जात आहे. आता पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवलेला आहे आणि यामधून सर्व प्रकार उघड होणार आहे. पण मात्र विकृतांची मानसिकता कशा पद्धतीनं झालेली आहे हे तुम्हाला या संपूर्ण घटनेवरून लक्षात आलेलं असेल. तीन पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी या आरोपीला ताब्यात घेतलंय, त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. पण मात्र अशा विकृताला कठोरातली कठोर शिक्षा दिली पाहिजे असंच अनेकांनी सांगितलेलं आहे. समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना समोर येत आहेत यावर आता काय म्हणावं काय नाही असा देखील प्रश्न पडू लागला आहे. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.